सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांचे हार्दिक स्वागत. सर्व सदस्यांना प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आत्ता तुमची एनर्जी काय आहे, आत्ताच्या या क्षणाला तुमची एनर्जी काय आहे पाहूयात आपण. सध्या तुम्ही कोणत्या मनस्थितीमध्ये आहात किंवा तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा तुमच्या रिलेशनशिपमध्ये काय चालू आहे पाहूयात. आत्ताची तुमची एनर्जी काय आहे? Please one more card. Past life, nothing less, completion, the fool, <clears throat> awareness, conditioning, existence. मी असं म्हणाले होते की आत्ता तुमची कंडिशन काय आहे पाहूयात. एकतर तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की कोणतंही काम जे तुम्ही हाती घेता, मग ते कोणत्याही क्षेत्रातील असू दे, कशाशीही निगडीत असू दे, ते प्रत्येक काम तुम्ही यशस्वीपणे पार पाडताच. अगदी बिनधास्तपणे स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या हुशारीवर प्रत्येक कामात तुम्ही यश मिळवता. एखाद्यास तुमच्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी तुम्ही एका चांगल्या हुद्द्यावर किंवा पदावर असता, तुमच्या शब्दाला मान आहे. हे तुमच्या कामाच्या ठिकाणी सुद्धा असू शकतं किंवा घरातील तुम्ही मोठी व्यक्ती असू शकता. आणि आत्ताचं जर तुमची कंडिशनिंग पाहिली तर असं वाटतंय की एखादा <coughs> अतिशय गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये किंवा खूप अतिविचार, ताणतणावसुद्धा असू शकतात काही बाबतीत. अशी एखादी घटना घडलेली आहे, त्याचा प्रभाव तुमच्यावर असा झाला आहे की तुम्हाला काहीच कळत नाही आहे की मी आता काय करावं.
तुमचं व्यक्तिमत्व जर पाहायला गेलं तर तुमचं व्यक्तिमत्व अतिशय सुंदर आहे की मी जसं म्हणाले की प्रत्येक कामात, प्रत्येक कार्यात यश खेचून आणणारे तुम्ही एक असं वेगळं प्रभावी व्यक्तिमत्व आहे. पण आत्ता तुम्ही गोंधळलेल्या मनस्थितीत दिसताय, ते अशामुळे की तुमच्या सभोवतालचे जे लोक आहेत, तुम्ही ज्या घरामध्ये किंवा तुमचं मित्रमैत्रिणींचं सर्कल म्हणा किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी म्हणा, सतत अशी एखादी गोष्ट तुमच्यावर बिंबवली जाते की नाही, तू हे करू शकत नाही किंवा तू अशी नाही आहेस किंवा तू असा नाही आहेस, तू अशीच आहेस. आपण म्हणतो ना, एक गोष्ट सतत ती मनावर इतकी बिंबवली जाते की मग आपण स्वतः नक्की कोण आहोत आणि काय आहोत याचा विसर पडतो. अशी एक असं थोडीशी मनस्थिती आत्ता तुमची आहे, तर त्याच्यातून बाहेर पडा. तुमचं व्यक्तिमत्व काय आहे, तुमचं आंतरिक व्यक्तिमत्व काय आहे, तुमची ताकद काय आहे हे बघा. हे बघण्याचा पूर्ण प्रयत्न करा. जे तुमचे सभोवतालचे लोक तुम्हाला दाखवतायत की नाही तू अशी आहेस किंवा तू असा आहेस, तर नाही, तुमचं व्यक्तिमत्व तसं नाही. तुम्ही खूप धाडसी आहात, शूर, धाडसी, महत्त्वाकांक्षी आहात. कितीही कठीण परिस्थिती असली, कितीही अवघड परिस्थिती असली तरीसुद्धा तुम्ही त्याच्यातून सहज, अगदी सहज त्याच्यातून निघून जाणार. इतकं तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी आहे, स्ट्रॉंग आहे, असे तुम्ही आहात. पण तुमच्या सभोवतालची गर्दी आपण म्हणूयात, तुम्हाला ते सतत दाखवून नाही की तू हे करू शकत नाही, ते ह्याच्यातून बाहेर पडा. थोडंसं तिथून बाहेर पडायचा प्रयत्न करा. जे लोक म्हणतायत त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. आणखीन एक खूप जास्त महत्त्वाची गोष्ट अशी की आत्ता सध्या तुमचे स्टार्स असे आहेत की तुम्ही जे मॅनिफेस्ट कराल, तुम्ही जो विचार कराल त्या गोष्टी कृतीमध्ये येणार आहेत. मग तुम्ही काय मॅनिफेस्ट करताय हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही जर अशा नकारात्मक एनर्जीमध्ये राहिलात तर अजून तुमचा ताण वाढू शकतो. नाही, तुम्हाला तुमचे विचार हे बदललेच पाहिजेत. या मनस्थितीतून तुम्हाला बाहेर यावंच लागेल. मी स्ट्रॉंग आहे, मी करू शकतो, मी करू शकते, हे यश मला मिळणारच, ही गोष्ट होणारच, या अशा सकारात्मक ऊर्जा तुम्ही ब्रह्मांडात सोडा, ते मॅनिफेस्ट करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फरक जाणवेल.
<coughs> बऱ्याच अडचणी आहेत, अडथळे दिसतायत, पण आपण म्हणतो ना की अगदी हा अगदी शेवटचा टप्पा आहे, अगदी थोड्याच अंतरावर असं आहे की बास आता हा एवढा काळ गेला की तुम्हाला छान सक्सेस मिळणार किंवा हे आहे हे दिवस पालटणार आहेत. पण अजून थोडासा काळ आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला याच्यातून बाहेर येणं खूप गरजेचं आहे. तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व काय आहे त्याच्याकडे फोकस करा. आणि आत्ता जे दिसतंय की का तुमची मनस्थिती अशी आहे, तर पास्ट लाईफमध्ये, मग ही पास्ट लाईफ कशी असू शकते? एक तर पास्ट म्हणजे ज्याला आपण म्हणतो की पूर्वजन्माचं कर्म किंवा भूतकाळामध्ये अशी एखादी गोष्ट तुमच्याकडून कदाचित घडलेली आहे की त्याचे पडसाद म्हणा किंवा त्या कर्माचे थोडेसे इफेक्ट आत्ता चालू आहेत. तर कर्म आहे, कालचक्र आहे, ते कधीच एकसारखं नसतं, ते सतत फिरत असतं. चांगलं वाईट, यश अपयश हे तर आहेच आहे प्रत्येकाच्या समोर. हेही दिवस लवकरच जातील, अगदी थोड्या कालावधीमध्ये जातील. आत्ता सध्या तुमचं असं आहे की नाही, इतकी गोंधळलेली अवस्था आहे किंवा <clears throat> इतका मानसिक ताण आहे की असं वाटतंय की जे चाललंय ते चालू दे, मी ह्याला काहीच करू शकत नाही. पण नाही, एवढंच लक्षात ठेवा, हे व्यक्तिमत्व तुमचं नाही. गोंधळलेलं, परिस्थितीवर मात करून थकून गेलेलं व्यक्तिमत्व तुम्ही नाहीत. तुमचं व्यक्तिमत्व खूप स्ट्रॉंग आहे, खूप छान प्रभावी आहात, एक यशस्वी आणि धाडसी व्यक्तिमत्व आहे तुमचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मी सांगते, तुमचे स्टार्स आत्ता असे आहेत की तुम्ही जे मॅनिफेस्ट करताल ते तुमच्यासमोर येणार आहे. त्याच्यामुळे खूप विचार करताना असा विचार करा व्यवस्थित की आपण काय मॅनिफेस्ट करतोय याच्याकडे सुद्धा लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कशावर विचार करताय ते. एंजल्स तुम्हाला काय गाईड करतायत पाहूयात. सकारात्मक ऊर्जा ठेवा, मेडिटेशन करा. त्याच्यासाठी मेडिटेशन हा खूप छान उपाय आहे आत्ताच्या परिस्थितीवर. स्वतःसाठी वेळ द्या. आत्ताच्या या परिस्थितीवर एंजल्स तुम्हाला काय मार्गदर्शन करू पाहतायत किंवा काय सांगू इच्छित आहेत पाहूयात आपण. अनलाइकलीच एक कार्ड आहे इथं. Take action, peaceful resolution.
Listen to your intuition. Yes, जसं मी तुम्हाला ask for help from others in the near future. जसं मी सांगितलं की कालचक्र आहे ते फिरत राहणार. येणाऱ्या भविष्यात नक्कीच तुम्ही ह्याच्यातून बाहेर पडणार आहात. अजून थोडासा कालावधी, थोडा धीर धरा. आणि जसं मी सांगितलं ट्रान्सफॉर्मेशन, तुम्ही गोंधळलेल्या अवस्थेत आहात पण ते तुमचं व्यक्तिमत्व नाही, तुमचं व्यक्तिमत्व वेगळं आहे. Listen to your intuition power. तुम्हाला तुमच्या आतल्या मनाचा आवाज ऐकायचा आहे. तुम्ही कोण आहात हे पाहण्याची तुम्हाला आत्ता फार गरज आहे. जे लोक दाखवतायत किंवा एक तुमच्यापुढे असं वातावरण निर्माण करतायत की नाही, हे तू हेच आहेस, तू हेच आहेस, तू हे करूच शकत नाहीस, तू अशीच आहेस, तू असाच आहेस, पण नाही, ते तुमचं खरं व्यक्तिमत्व नाही. तुम्हाला तुमचा शोध आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही कोण आहात, म्हणजे तुमच्यामध्ये काय ताकद आहे, रिॲलिटीमध्ये तुम्ही नक्की काय आहात हे पाहणं खूप गरजेचं आहे. Take action. तर असं नको की जसं या कार्डातून दिसलं की असं झालंय की नाही, मी आता थकून गेलोय किंवा थकलोय, मी आपण म्हणतो ना की परिस्थितीपुढे हात टेकलेत, मी आता काहीच नाही मला करायचंय, जे चाललंय तसं चालू दे, तर नाही, आता तुम्हाला ॲक्शन घेण्याची खूप गरज आहे. आता तुमचा असा कुठला प्रश्न आहे की त्यात तुम्ही गोंधळलेले आहात, त्या अनुषंगाने तुम्ही ह्याच्यातून नक्की मार्गदर्शन घ्या. एंजल्स तुम्हाला सांगतायत की not the right time ह्याच्याखाली, ठीक आहे, ही वेळ आत्ता योग्य वेळ नाही किंवा आत्ताची वेळ तुमची नाही, पण हे दिवस असेच राहणार नाही. येणाऱ्या भविष्यामध्ये, येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे दिवस नक्कीच बदलणार आहेत. आत्ता असं आहे की तुमच्या मनासारखं काही होत नाहीये किंवा काही गोष्टी तुम्हाला मनाविरुद्ध कराव्या लागतायत, तर जर ते तुमच्या भल्यासाठी असेल तर ते नक्की करा. ॲक्शन घ्या, काम करत राहा, कृती करत राहा, प्रत्यक्ष कृती करा. अशा गोंधळलेल्या अवस्थेत राहू नका. तुमच्या मनाचा आवाज ऐका, तुमच्या आतील आवाज ऐका. तसंच एंजल्स, देवदूत तुम्हाला मदत करतायत. तुमच्याकडे अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये ते पाठवतायत की ज्या व्यक्तींच्या मदतीने या परिस्थितीतून बाहेर पडायला तुम्हाला मदत होतीये. अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहेत किंवा येणाऱ्या काही दिवसांमध्ये इन फ्युचर अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यात नक्कीच येतील. त्या लोकांची मदत घ्या आणि त्यांच्या मदतीने शांतपणाने या परिस्थितीचा शांतपणे विचार करून त्याच्यातून बाहेर पडा.
तुमचं खरं व्यक्तिमत्व बघा. तुमच्यातील तुमची पॉवर, तुमची ताकद, तुमचं धाडस, तुमचं धैर्य हे सगळं ओळखून तुम्हाला त्याच्यातून बाहेर यायचे आणि छान ॲक्शन घेऊन तुम्हाला पुढे जायचे. खूप छान रीडिंग आहे. आत्ताची कंडिशन किंवा आत्ताची परिस्थिती थोडीशी बिकट असली, गोंधळलेल्या अवस्थेत असली तरी तुमच्याच हातात आहे. तुम्ही स्वतः त्याच्यातून बाहेर पडायला हवं. एंजल्स तुम्हाला मदत करतायत, ते स्वतः तुमच्याबरोबर आहेत देवदूत. तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही व्यक्ती ते पाठवत आहेत की ज्या व्यक्ती तुम्हाला या परिस्थितीतून बाहेर काढतील. तर त्या बघण्याचा प्रयत्न करा, ते समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्यांची मदत घ्या. खूप छान रीडिंग. माझे सकारात्मक विचार आणि माझे रीडिंग जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, तुम्ही कृतीत आणत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी ओम.